आमच्या माणसाला काहीच राहील नाही माहिती का शिर्डीला आलेल्या आमच्या माणसाला काहीच राहील नाही अशी कसे जनावर प्रशासन काय करतोय नगरपालिका पाहत नाही का नगरपालिकेचे डोळे झाके ना घ्या जनावर माफ करतात तर हा दिसत नाही का त्यांना संपूर्ण कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी धुमाकूळ घातला आहे नगरपालिका का लक्ष देत नाही नगरपालिकेचे जा डोळे झाकले आहेत का नगरपालिकेला दिसत नाही का आमच्या माणसाला आता शिर्डीला हलवले आहे या सर्वाला कोण जबाबदार डोळ्यात पाणी चेहऱ्यावर प्रचंड भीती अशा परिस्थितीत सवाल उपस्थित केला आहे एका माऊलीने कोपरगाव शहरात गेल्या कित्येक महिन्यांपासून मोकाट जनावरांनी हायदोच घातला आहे याकडे पालिका प्रशासन स्पेशल कानाडोळा करताना दिसत आहे याआधी अनेक अपघात या मोकाट जनावरांमुळे झाला असून अनेक नागरिक या मोकाट जनावरांच्या हल्ल्यामध्ये जखमी झाले आहेत त्याचप्रमाणे कोपरगाव शहरातील दत्तनगर भागात आज मोकाट जनावरांच्या हल्ल्यात दोन जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना शिर्डी येथे हलविण्यात आले आहे या मोकाट जनावरांच्या हल्ल्यात लहू अंबादास गवाने वय अंदाजे सत्तावन्न वर्ष हे गंभीर जखमी झाले असून त्यांची सून पल्लवी तुषार गवाने या आपल्या सासऱ्याला वाचविताना तीही या हल्ल्यात सापडल्याने जखमी झाली आहे मात्र या हल्ल्यात लहू अंबादास गवाने यांच्या अंगावर या मोकाट गायीने वारंवार उड्या घेत हुंदळत गवाने यांना गंभीर जखमी केल्या आहेत जखमींना शहरातील एका खासगी दवाखान्यात उपचारासाठी नेण्यात आले होते मात्र त्यांना गंभीर मार लागल्याने पुढील उपचारासाठी शिर्डी येथे आले आहे हा सर्व प्रसंग या हल्ल्यात सापडलेल्या नागरिकांच्या नातेवाईकांनी सांगितला आहे ते निघाले होते मार्केटमध्ये तीन चार वाजता मार्केटमध्ये आम्ही गरीब माणसं आहे आमचा धंदा आहे भाजीपाला भाजीपाली विक्रते आम्ही संध्याकाळी तीन साडेतीनला नाही ती मार्केटमध्ये एक तर आजारी त्यांना दवाखान्यात चालून त्याच्यामध्ये ते खाली उतरले त्या गायने रस धरलं ना तसं त्यांना शिंगाने लोटलं छातीवर दाना दाना नाचली ती आमच्या माणसाला काहीच राहील नाही माहिती का शिर्डीला आले आमच्या माणसाला काहीच राहील नाही कसे जनावरांचे प्रशासन काय करतोय नगरपालिका पाहत नाही का नगरपालिकेचे डोळे झाके करतात तर हा दिसत नाही का त्यांना हा सोमारी बाजारमध्ये पण तसंच आहे त्यांचा पण काय करायचं आम्ही नगरपालिका प्रशासनाकडे आपण काय मागणी करणार काय मागणी करणार आमच्या माणसाला आमचं जस तसं करून द्या मला आमच्या माणसाला आणून द्या आमचा माणूस नेला आता शिर्डीला काहीच राहिल आमच्या माणसाला जनावर जायचे त्यांनी बांधून ठेवा ना नाही मग नगरपालिकाला कळत नाही नगरपालिकेने न्यायच ना कोटवाड्या टाकायचं कोठवाडा करायचा टाकला गाय उभा गायनी ना असं <गला> इथे पडले कुपान सारगी जायची यायची परत तुळून निघून जायची परत यायची तू जायची निघून जायची तुडवलं गायनी पण मार्केटात आम्ही देवाची कुपरे वाज घालत होते झाड पाय घायच होते याच माला उठून दिलं गाईना दोन धावल्या पण दोन तीन काय झालं पुढे काही नाही झालं त्याला उचलून येईल मग या भागामध्ये हि जे कोपरा शहरामध्ये मोकर जनावर नाही हे जे गो पालक म्हणतात हे गो गाय पाळतात गाया बसऱ्या येते परंतु हे लोक सकाळी गाया पाळल्यानंतर हे दिवसभर सोडून जातात संध्याकाळी गाय लोकांच्या घरी जातात आणि हे लोक त्या गाया दावणीला बांधून ठेवत नाही तर त्या गाया या ठिकाणी असतात लहान मुलं वगैरे असतात आता आ, या ठिकाणी नऊ गावडे यांना या ठिकाणी गायने एवढं मार एवढं इथं अक्षरशः या भागात ते लोक सोडत होते सोडत असताना सुद्धा ते गाय इतकी म्हणजे पिसाळगत करत होती आमची नगरपालिका प्रशासनाकडे मागणी का या गायांचा आपण लवकरच बंदोबस्त करू यांचा गो शाळेमध्ये थोडा वेळ आणि यांचा बंदोबस्त लवकर नव्हतो अशी विनंती करतो अशीच घटना आता पंधरा दिवस एकशे पाच मध्ये घडली तरी सुद्धा नगरपालिका प्रशासना दखल घेतली नाही पुन्हा नाही असं प्रत्येक उद्या आज येते उद्या प्रत्येक आमची विनंती का आपण याचा बंदोबस्त ते पाहुणे आहे ना पाहुणे गाव चालले होते मार्केटला जाता जाता त्या दोन एक दोन गायनी त्यांना डायरेक्ट आहे ना त्यांच्यावर हल्ला करून तीनदा फिरून येऊन मारायचे आम्ही स्वतः दोनदा तीनदा मारण्याचा प्रयत्न केला गाईला आमच्यावर जाऊन आले किती जण जखमी झाले काय दोनदा पण पकडले गेले ती काय नेमका आपण नगरपालिकेकडे मागणी करणार एकच मागणी आमची मोकड झालं कोरड शाळा मध्ये सोडून द्या या घडलेल्या प्रकारामुळे पालिकेच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरिणीवर आला आहे कोपरगाव नगरपालिका प्रशासन जीव जाण्याची वाट बघत आहेत का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे वारंवार या अगोदर निवेदने मोर्चा नेऊनही या मोकाट जनावरांचा बंदोबस्त पालिका प्रशासन करत नाही नगरपालिकेचे अधिकारी या नागरिकांच्या सुख सुविधांकडे लक्ष कधी देणार अनेक प्रश्न नगरपालिकेच्या माध्यमातून उपस्थित होत असून पालिका प्रशासनावर कोणाचाही वचक नसल्या कारणाने पालिका कर्मचारी अधिकारी सुस्त झाले आहेत यात नक्कीच कोणाचा तरी बळी जाण्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे पालिका प्रशासन कोपरगावकरांना सुविधा देण्यास असमर्थ ठरत असल्याचे या निमित्ताने दिसून येत आहे